नमस्कार मुलांनो, आज आपण अंकांची दर्शनी व स्थानिक किंमत हा भाग पाहणार आहोत. तर बघा, तुम्हाला गेल्या वर्षी दर्शनी स्थानिक किंमत हा भाग झालेलाच आहे. तर पहा, दर्शनी किंमत म्हणजे काय? तर दर्शनी किमतीमध्ये प्रत्येक अंकाची किंमत त्या अंकाच्या एकका एवढी असते. मग तो अंक कोणत्याही स्थानावर असला तरी त्याची किंमत स्थानानुसार बदलत नाही. दर्शनी किंमत म्हणजे त्याची मूळ किंमत आहे तीच किंमत. तो अंक कोणत्याही स्थानावर जाऊ द्या, एकक, दशक, शतक, हजार, दस हजार, तो कुठल्याही स्थानावर असला तरी त्या स्थानानुसार त्याची किंमत बदलत नाही. तो जसा आहे तसाच राहतो. तर आता पहा, या उदाहरणामध्ये ही संख्या आहे पंचेचाळीस हजार दोनशे अठ्ठावन्न. पहा, या ठिकाणी इथं एक पाच आहे आणि या ठिकाणी एक पाच आहे. तर बघा, हे जे पाच आहे ते दशकस्थानी आहे आणि दुसरं पाच जे आहे ते हजारस्थानी आहे. पण ह्याचं स्थान बदललं म्हणून ह्याची दर्शनी किंमत अजिबात बदलत नाही. तर ह्या दशकस्थानच्या पाचची दर्शनी किंमत जी आहे तीच हजारस्थानच्या पण पाचची दर्शनी किंमत आहे. म्हणजे त्याची किंमत कशी राहते? त्याच्या एकका एवढी राहते. कुठेही जाऊ तो अंक त्याची आहे तीच किंमत राहते. त्यामुळे दर्शनी किंमत म्हटलं की मूळ किंमत किंवा तो मूळ अंक असं समजायचं आहे. आता आपण पाहणार आहोत स्थानिक किंमत. तर पहा, दिलेल्या संख्येतील अंक ज्या स्थानावर असतो ती त्या अंकाची स्थानिक किंमत असते. त्या स्थानाच्या किमतीने अंकाला गुणल्यास स्थानिक किंमत येते. अंकाची स्थानिक किंमत ही स्थानानुसार बदलत असते. बघा, आता स्थानिक किंमत काय असते? ज्या स्थानावर तो अंक असेल त्या स्थानाची जी किंमत आहे त्या किमतीनं काय करायचं आहे, त्या अंकाला गुणायचं आहे आणि गुणल्यानंतर जो गुणाकार येतो ती काय असते, त्या अंकाची स्थानिक किंमत असते. तर पहा, स्थानिक किंमत ही काय असते, स्थानानुसार बदलत असते. तर पहा, या ठिकाणी आपण एक संख्या घेतलेली आहे अठ्ठावीस हजार चारशे ब्याऐंशी. तर बघा, या संख्येमध्ये दोन ठिकाणी तुम्हाला बेच आठ दिसत आहे. तर पहा, या ठिकाणी एक आठ आहे आणि इथं पण आठ आहे. पहा, पहिलं जे आठ आहे ते दशकस्थानी आहे, हे आठ आहे ते हजारस्थानी आहे. तर आता बघा, इथल्या आठची दशकाचं जे स्थान आहे तिथल्या आठची स्थानिक किंमत किती येणार आहे? दशक म्हणजे दहा, दहा गुणिले आठ ही काय झाली त्याची स्थानिक किंमत येते. आणि इथलं हजार स्थानचं जे आठ आहे त्याची स्थानिक किंमत किती येणार आहे? हजारची मूळ किंमत हजार म्हणजे एक हजार, म्हणून एक हजार गुणिले आठ असं केल्यानंतर त्याची स्थानिक किंमत येणार आहे आठ हजार. म्हणजे आठचं काय बदललेलं आहे, स्थान बदललेलं आहे. तो अंक जरी समान असला तरी त्याचं स्थान बदललेलं आहे. एकदा तो दशकस्थानी आहे, दुसऱ्या वेळेस हजारस्थानी आहे, म्हणून एकाची झाली ऐंशी, दुसऱ्याची झाली आठ हजार. म्हणजे स्थानिक किमतीमध्ये त्याच्या स्थानानुसार त्या अंकाची स्थानिक किंमत ही बदलत असते. चला तर मग आता आपण काही उदाहरणांचा सराव करूया.
तर पहा, पंधरा हजार आठशे वीस या अंकाची स्थानिक किंमत खालीलपैकी कोणती आहे? तर पहा, या ठिकाणी तुम्हाला संख्या दिलेली आहे पंधरा हजार आठशे वीस. तर यामधल्या आपल्याला पाच या अंकाची स्थानिक किंमत पाहायची आहे. आता पाच कुठं आहे ते शोधूया. आता पाचचं स्थान आपण पंधरा हजार आठशे वीस पंधरा हजार आठशे वीस ही संख्या इथं लिहून घेऊया. तर बघा, शून्याचं स्थान एकक आहे, दोनचं स्थान दशक आहे, तीनचं शतक आहे आणि ह्या पाचचं हजार आणि एकचं दह म्हणजे दस हजार आहे. तर ह्या पाचचं स्थान कुठं आहे? हजाराच्या घरात आहे. म्हणून ह्या पाच या अंकाची स्थानिक किंमत किती येणार आहे? पाच या अंकाची स्थानिक किंमत बरोबर काय येणार आहे? एक हजार गुणिले पाच बरोबर आलेला आहे. हे तीन शून्य ठेवून द्यायचे आणि पाच एक पाच, पाच हजार. तर पहा, तुम्हाला जर गुणाकार थोडा अवघड वाटत असेल तर काय करायचं आहे, तुम्ही ह्या पंधरा हजार आठशे वीस ह्यामध्ये पाचच्या पुढे किती घरं आहेत ते शोधायचे आहे. तुम्ही असं पाच बाजूला लिहून काढायचं आणि पाचच्या पुढे किती घरं आहेत, शतकाचं एक घर, दशकाचं एक घर आणि एककाचं एक घर. मग ह्या तिन्ही घराची काय करायची, तीन शून्य देऊन ठेवायची. तरी पण तुमचं अजिबात चुकणार नाही. पण पाचवीला काय आहे, जरा स्कॉलरशिपमध्ये गुणाकार रूपात असे काही पर्याय दिलेले असतात, मग आपल्याला त्यांचं विस्तारित रूपात मांडणी करताना हे जरा आवश्यक आहे, म्हणून ही पण पद्धत थोडी शिकायची आहे. पण ज्यांना जमत नाही त्यांनी ह्या पद्धतीने पण सोडवलं तरी चालतं. तर पहा, मग पाच हजार असं उत्तर असणारा पर्याय क्रमांक तीन आहे. चला आता पुढचं उदाहरण पाहूया. ब्याऐंशी हजार दोनशे बेचाळीस या संख्येतील आठ या अंकाची स्थानिक किंमत किती? आपल्याला संख्या किती दिलेली आहे या ठिकाणी? ब्याऐंशी हजार दोनशे बेचाळीस या संख्येतील आपल्याला आठची स्थानिक किंमत पाहायची आहे. आता आठचं स्थान कुठं आहे पहा. जर लक्षात येत नसेल तर तुम्ही काय करायचं आहे, या संख्येला नावं देऊन घ्यायची, एकक, दशक, शतक, हजार आणि दस हजार. तर पहा, आठचं स्थान कुठं आहे? दस हजारच्या घरामध्ये. आता तुमच्या लक्षात येत नाही तर काय करायचं, ह्या आठच्या पुढं किती घरं आहेत तेवढे शून्य द्यायचं. हे हजारचं शून्य, हे शतकाचं, हे दशकाचं आणि एककाचं. तर बघा, ही झाली आठची स्थानिक किंमत किंवा दहा हजार गुणिले आठ. तर आता गुणाकार पण सोपा आहे. ह्याच्यामध्ये जेवढे शून्य आहे तेवढे लिहून घ्यायचे अगोदर. आठ शून्य शून्य आठ शून्य शून्य आठ शून्य शून्य आठ शून्य शून्य आणि आठ एक आठ. हे पण अगदी सोपं आहे. आपलं उत्तर किती आलेलं आहे? ऐंशी हजार. तर ऐंशी हजार पर्याय कुठला आहे तो पाहूया. तो आहे पर्याय क्रमांक चार. तर पहा, लक्ष देऊन सोडवायचं, अतिशय सोपा असा भाग आहे. आता आपण पुढचं उदाहरण पाहूया.
तर पहा, सत्तेचाळीस हजार एकशे त्रेचाळीस या संख्येतील सात या अंकाची दर्शनी किंमत किती? आता तुम्हाला काय विचारलेलं आहे? सात या अंकाची दर्शनी किंमत या ठिकाणी विचारलेली आहे. तर आता दर्शनी किंमत म्हणजे काय? तर त्याची एकका एवढीच किंमत असते त्या अंकाची, किंवा जो अंक आहे तीच त्या अंकाची दर्शनी किंमत असते. तर पहा, सात कुठं आहे? हजाराच्या घरात आहे, म्हणून आपण सात हजार असं अजिबात लिहायचं नाही. तर सातची दर्शनी किंमत ही काय येते? सातच येते. मग असा पर्याय कुठला आहे? पर्याय क्रमांक चार. आता पुढचं उदाहरण पाहूया आपण. ब्याऐंशी हजार चारशे सव्वीस या संख्येतील दोन या अंकाच्या दर्शनी किमतीतील फरक किती? तर पहा, आता हे जे ब्याऐंशी हजार चारशे सव्वीस जे आहे याच्यामध्ये दोन या अंकाच्या, इथं एक दोन आहे हजारच्या स्थानावर आणि दुसरं दोन आहे दशकाच्या स्थानावर. तर हजार स्थानच्या दोनची दर्शनी किंमत ही दोनच येणार आहे आणि दशक स्थानच्या दोनची पण दर्शनी किंमत दोनच येणार आहे. आपल्याला प्रश्नामध्ये काय विचारलेलं आहे? त्यांच्या दर्शनी किमतीतील फरक. आता फरक काढायचा म्हणजे आपल्याला ह्या दोघांची काय करायची आहे? वजाबाकी करायची आहे. मग पहा, दोन मधून दोन गेले किती राहणार आहेत? शून्य. तर पहा कुठं आहे पर्याय? पर्याय क्रमांक चार. तर बघा, अशा रीतीनं आपल्याला प्रश्नामध्ये काय विचारलेलं आहे ते नीट समजून घेऊन आपण उदाहरण सोडवायचं आहे. तर आता आपण पुढचं उदाहरण पाहूया. सत्तावन्न हजार एकशे त्रेपन्न या संख्येतील पाच या अंकाच्या स्थानिक किमतीतील फरक किती? तर बघा, आता आपली संख्या किती आहे? सत्तावन्न हजार एकशे त्रेपन्न. तर या संख्येतील पाच या अंकाच्या स्थानिक किमतीतला फरक काढायचा आहे. आता ह्या पाचचं स्थान किती आहे सांगा बरं? अगदी बरोबर दस हजार, म्हणजे ह्याचं स्थान काय येणार आहे? पन्नास हजार. किंवा पाचच्या पुढं या ठिकाणी किती अंक आहेत? चार अंक आहेत. तुम्ही काय करा, चार शून्य त्या पुढं देऊन घ्या. आता दुसऱ्या पाचची स्थानिक किंमत किती आहे? अगदी बरोबर पन्नास. ह्याची किती आलेली आहे? पन्नास आलेली आहे. आपल्याला यांच्यातला काय काढायचा आहे? फरक. म्हणून या ठिकाणी आपण असं वजाबाकीचं चिन्ह देऊन घेऊया. आता ज्यांना वजाबाकी जमत नाही त्यांनी काय करा, असं उभं घर करून सोडवलं तरी चालते. तर पहा, आता आपण असेच हातच्याला जागा ठेवू, सगळं काय आपण लिहित बसणार नाहीत. तर संख्या पाच आहेत, पन्नास, हजार वजा पन्नास. थोडंसं तुम्ही एककाखाली एकक, दशकाखाली दशक या पद्धतीनं लिहायचं किंवा ज्यांना समजत नाही त्यांनी अशा रेषा ओढून घेऊन सविस्तर सोडवलं तरी पण चालेल. आता पहा, इथं जे आहे ह्या शून्यामधून शून्याशी शून्य शून्यामधून गेल्यावर आता इथं दशकाच्या स्थानी शून्य आहे, शतकाकडं पण शून्य आहे, हजारकडं पण शून्य आहे आणि दस हजारकडं पण काय आहे, पाच आहे. मग आता आपण ह्या दस हजारकडचा एक हजार इकडं न्यायचा, इथं दहा झाले, इथं राहिले चार. मग काय करायचं, ह्या दहामधला इकडं न्यायचा, इथं राहणार नऊ, इकडं झाले दहा. परत आता काय करायचं आहे, ह्या दहामधला तुम्ही काय करायचं आहे, पुन्हा इकडं एक न्यायचा, या ठिकाणी झाले दहा, या ठिकाणी राहिले नऊ. तर पहा वजाबाकी करून बघा, दहामधून पाच गेले, या ठिकाणी किती राहिलेले आहेत, पाच राहिलेले आहेत. परत इथं आपलं काय राहणार आहे, नऊ, म्हणून नवाशी नऊ. परत हे नवाशी नऊ, चाराशी चार. आपलं उत्तर किती आलेलं आहे, एकोणपन्नास हजार नऊशे पन्नास. तर असा पर्याय कोणता आहे, आता या ठिकाणी पर्याय इंग्लिशमध्ये लिहिण्यात आलेले आहेत, त्यामुळं पर्याय क्रमांक आहे एकोणपन्नास हजार नऊशे पन्नास, पर्याय क्रमांक चार. तर बघा अशा पद्धतीनं काय करायचं आहे, तुम्ही उदाहरणांचा सराव करायचा आहे. तर तुम्हाला मी एक उदाहरण घरच्या अभ्यासामध्ये सोडवायला देते, तुम्ही ते उदाहरण सोडवायचं आणि मला कमेंट बॉक्समध्ये पाठवायचं आहे. तर बघा हा माझा व्हिडिओ आवडल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you.